सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आज रविवार 12 मे आणि खास करून आजच्या दिवशी म्हणजेच काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळणार आहे. काही बाजार समितीमध्ये कापूस भावात 50 ते 100 तर एका बाजार समितीमध्ये चांगलाच कापसाला भाव वाढताना सुद्धा दिसत आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण <clears throat> नागपूर येथून कापूस शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी, ती बातमीसुद्धा बघणार आहोत. तर दोन्ही बातम्याचा आढावा घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा नागपूरची बातमी, लगेच कापसाचे बाजारभाव, तेही पावतीसहित. मित्रांनो, किती उत्पादकांना कापूस विक्रीचे पैसे वेळेत मिळाले? उच्च न्यायालय कापूस महामंडळाकडे मागवली आकडेवारी. नागपूर, 7-7 दिवस लोटूनही कापूस विक्रीचे पैसे शेतकऱ्यांना का मिळत नाही, असा प्रश्न करीत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आकडेवारी सादर करण्याचे आदेश दिले. भारतीय कापूस महामंडळ व कापूस पणन महासंघाला त्यासाठी 6 आठवड्यांचा अवधी उच्च न्यायालयाने दिला आहे. तसेच होणाऱ्या दिरंगाईबाबत कारण स्पष्ट करण्याचे आदेशही दिले आहे. ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हा ग्रामीण संघटक श्रीराम सातपुते यांनी या विषयाची जनहित याचिका नागपूर खंडपीठात दाखल केली आहे. या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या समक्ष सुनावणी झाली. याचिकेनुसार शासकीय कापूस खरेदी केंद्र वेळेवर सुरू होत नसल्याने खाजगी व्यापारी हमीभावापेक्षा कमी दराने कापसाची खरेदी करतात. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान होते. हा प्रकार <clears throat> थांबवण्यासाठी दिवाळीपूर्वी दसऱ्यावर शुभ मुहूर्तावर खरेदी सुरू करावी. मित्रांनो, फुलंब्री बाजार समितीमध्ये कापसाला 6,900पर्यंत दर मिळताना दिसत आहे. वरोरा बाजार समितीमध्ये 868 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,350पर्यंत दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा 139 क्विंटल आवक होऊन 7,250पर्यंत दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये 91 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,125पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा 400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,450पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती 55 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,175पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी H4 मध्यम स्टेपल 689 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,125पर्यंत दर मिळताना दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त 7,550पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सर्वात जास्त 7,975पर्यंत दर मिळताना दिसत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, स्क्रीनशॉट काढू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.